नमस्कार, खेड्यातील जीवनमध्ये मी प्रतिभा पाटील तुमचं स्वागत करीत आहे. तर मी आज तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे आवळाचे किस. तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र असं आवळ्याचं किस आहे. तर आपण त्यासाठी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, रुमालने स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि जाड अशी किसणीने आपण ते किस करून घेऊ. छान असं तुम्ही बघू शकता, असं ते किसून घ्यायचे ते एक एक आवळे करून. आणि बघा छान असं किस पडलेलं आहे आपलं आलं. हे किसचं जे पाणी असतं ते आपण पिळून घेऊ सर्व, जेणेकरून आपण जी साखर टाकू त्याच्याने पाणी होणार नाही. तर सर्व हे किस आपण पिळून घेतलेलं आहे आणि आपला हा ज्यूस पण तयार होऊन जाईल. आवळा हा आयुर बघा छान असं पिळून घेतलं. त्याच्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी साखर घ्यायची आहे. कमी जास्त गोड आपल्याला करता येईल ती आपल्याला मिक्सरने ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता ही अशी पिठी साखर आपली तयार झालेली आहे. त्या आवळ्याच्या किसला लावायची आपल्याला. तुम्हाला जेवढे लागेल तेवढे तुम्ही टाकू शकता गोड आवडीनुसार. मी थोडं कमीच टाकलेलं आहे. आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण बारीक, आणि सर्व असं लावून घेतलं आपण साखर आणि मीठ. आणि हे बारीक करून असं केस आपण पसरून घेऊ उन्हामध्ये. दोन दिवस याला वाढवायचं आहे उन्हामध्ये. तुम्ही बघू शकता असं केस आपल्याला पसरवायचं आहे. किस पण छान आलेलं आहे आपलं पांढरं शुभ्र, तुम्ही बघू शकता. हे बघा असं वाढून जाईल ते कुरकुरीत.